नमस्कार मंडळी, आता मी आलोय आमच्या फणसाच्या झाडाखाली आणि तुम्ही हे बघा, जवळजवळ आपण दहा एक फणस तरी काढलेत आता. आणि काल आपण बघाल तर काल आपण सतरा अठरा फणस काढलेत. आणि हा बघा, हा आपला फणसाचा झाड आहे, त्याच्यावरती अजून भरपूर सारे फणस आहेत. पण आता असं झालंय ना, क्लायमेट चेंजमुळे तुम्ही बघाल ना तर हा फणस आहे तो मेच्या एंडिंगपर्यंत तरी पिकायचा, पण आता एक दोन वर्षापासून असं झालं ना की हा ऑलमोस्ट जूनच्या एंडिंगला पिकायला जातो. म्हणजे आता क्लायमेट चेंजचे परिणाम पण आपल्याला जाणवायला लागलेत. आणि तुम्ही आता बघाल ना तर आता पावसाळा पण चालू झालाय, त्यामुळे आवड म्हणून तरी सगळेजण एक दोन झाडं तरी लावतात. आपला परसावन असेल त्याच्यामध्ये किंवा मग गार्डनमध्ये तरी एक दोन झाडं लावतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही फणसाच्या झाडाचा उपयोग नक्की करा. एक झाड फणसाचं त्याच्यामध्ये असू द्या, कारण फणसाच्या झाडापासून तुम्ही बघाल ना तर आता हा एक फणस आहे, हा एक फणस आपलं चार जणांचं अन्न आहे, चार जणांचं फूड आहे. चार जणांचं पोट एका फणसापासून आरामात भरू शकतं. आणि ह्या फणसापासून तुम्ही बघाल तर सात आठ प्रकारचे पदार्थ बनतात. मग त्याच्यामध्ये पिकल असेल, फणसाचे वेफर असेल, फणस पोळी असेल आणि आणखी असे चार पाच पदार्थ आहेत. आणि आपल्या आपल्या घरासाठी म्हणजे रोजच्या वापरामध्ये तुम्ही बघाल तर फर्निचर बनवण्यासाठी असेल, घरा घरासाठी असेल, शोकेसच्या वस्तू बनवण्यासाठी पण फणसाचा लाकूड अत्यंत उपयुक्त आहे. आणि हे हे तर झालं आपल्यासाठी, पण तुम्ही दुसरं बघाल ना तर ह्या फणसाचे जे फणसाचं झाड आहे त्या फणसाच्या झाडापासून जो पाळापाचोळा पडतो खाली आणि तो कुजतो, त्याच्यामधून मोठ्या प्रमाणात बायोमास पण तयार होतो आणि गांडूळ तयार होतात, जीवजंतू कीटक तयार होतात, जमिनीचा पोत पण आहे तो पोत पण सुधारतो. तर ह्या वेळेला एक झाड फणसाचं नक्की लावा. आणि आपलं तर हे अन्न आहेच, पण जंगली प्राणी आहेत त्याच्यामध्ये खार असेल, शेकरू आहे, आणखी माकड आहेत, त्यांचं पण हे अन्न आहे. तर तुम्ही जर ह्या वेळेला कोणते झाडं लावणार असाल, आवड म्हणून का होईना, जर तुम्ही झाडं लावणार असाल तर त्याच्यामध्ये एक झाड फणसाचं नक्की लावा. धन्यवाद.